हॅलो रिपोर्टर, घडामोडींचा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार.
महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार संघाच्या जिल्हाध्यक्षपदी सलीम चाचा शेख यांची तर उपाध्यक्षपदी सागर कोळी यांची निवड. महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार संघाच्या जिल्हाध्यक्षपदी सलीम चाचा शेख यांची तर उपाध्यक्षपदी सागर कोळी यांची बुधवारी दुपारी तीन वाजता सोलापूर महानगरपालिकेच्या हिरवळीवर निवड करण्यात आली आहे. इतर पदाधिकाऱ्यांची निवड पुढीलप्रमाणे: सचिवपदी यल्लाप्पा रकटे, सहसचिवपदी निजाम शेख, संपर्क प्रमुख रहमान शेख, सहसंपर्क प्रमुख ताहिर शेख, कार्यकारी अध्यक्ष गुरुदादा गायकवाड, संतोष अंकद, प्रसिद्धी प्रमुख बंदे अली बंदगी, खजिनदार गिरमला गुरव यांची निवड करण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासोलगीकर यांनी बुधवारी दुपारी चार वाजता पत्रकारांना दिली आहे.
चाचा, तुम हार डालो, तुम हार डालो. नहीं नहीं, तुम हार डालो, उनके
दरम्यान ही बातमी वृत्तसंकलित केली आहे संपादक सागर कोळी यांनी.